आपल्या घराच्या किचनमधून मिळालेल्या साली झाडांना पोटॅशियम जबरदस्त बूस्ट देतात आणि Perlite जर मातीत मिक्स केला तर मात्र माती हलकी, हवा खेळती आणि रूट्स तंदुरुस्त ठेवण्यासाठी एकदम असा बेस्ट असा ऑप्शन आहे. मंडळी, तुमच्या देखील झाडाला फुलं येणं बंद झालंय का किंवा कुंडीतलं झाड बारीक सुकलेलं दिसतंय का? उपाय अगदी साधा सोपा आहे. आज आपण P Letter Gardening Hacksमध्ये एक नाही, दोन नाही तर तब्बल 4 ते 5 असे हॅक्स पाहणार आहोत, ज्यामुळे आपण आपलं बागकाम जे आहे ते अधिक सोयीस्कर आणि फुलझाडांनी भरभरून होणार आहे. मंडळी, आपल्या खास A to Z gardening hack सिरीजमधल्या P letter gardening हॅक्समध्ये आज आपण येऊन पोचलेलो आहोत. सो पी म्हणजे potting mixture, Peel fertilizer, pruning, plastic bottle planter आणि अजून कितीतरी असे भन्नाट हॅक्स आहेत. सो मात्र हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप न करता. सो हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, मी राजश्री पाटील तुमचं स्वागत करते Simple Gardening Marathi या यूट्यूब गार्डनिंग चॅनलमध्ये. मंडळी, अल्फाबेटिकल A to Z gardening हॅक्समधील आजचा लेटर आहे पी आणि आपण पी लेटरपर्यंत येऊन पोचलेलो आहोत. आणि अजूनही तुम्ही जर A B C D E F G या कुठल्याही लेटरचा हॅक्स पाहिला नसेल तर मात्र तुम्ही भरपूर साऱ्या गोष्टी मिस केलेल्या आहेत. त्यामुळे ते जे व्हिडिओ आहे किंवा त्या ज्या सिरीज आहेत त्या देखील पहा. मग तुमच्या कुंडीतील झाडांवर भरभरून असं फुलं येण्यापासून कोणीही त्यांना थांबवू शकणार नाही. चला तर मग अधिक वेळ न घालवता आजच्या हॅक्सला सुरुवात करूया. So hack number 1, potting mix. मंडळी, झाडांसाठी उत्तम माती तयार करणं. पी म्हणजे पॉटिंग मिक्स. कुंडीतलं झाड किती सुंदर वाढेल हे तर 70% मातीवरच अवलंबून आहे. जर मात्र माती नीट नसेल तर झाडाला ना अन्न मिळतं ना पाणी टिकतं आणि रूट्स देखील नीट वाढत नसतात. सो आता पाहूया एकदम परफेक्ट असं पॉटिंग मिक्स फॉर्म्युला. यासाठी मी 40% गार्डन सॉईल म्हणजे बागेची माती, 30% त्यामध्ये कंपोस्ट, त्यामध्ये जर आपलं घरचं कंपोस्ट असेल तर मात्र सोन्याहून पिवळं, सो 20% वाळू किंवा कोकोपीट किंवा Perlite, यामुळे ड्रेनेज होल तर सुधारत असतो आणि 10% तुम्ही या ठिकाणी कंपोस्ट किंवा थोडंसं नीम पावडर वापरू शकता. नीम पावडरचा वापर आपण या ठिकाणी फंगस, बुरशी किंवा रोग टाळण्यासाठी वापरणार आहोत. सो या मिक्समध्ये आपण जर झाडं लावली तर मात्र ती अगदी हिरवीगार मजबूत होतात आणि आपण याला म्हणतो पी लेटर हॅक म्हणजे परफेक्ट पॉटिंग मिक्सचर.
सो मंडळी, नवीन झाड लावताना किंवा कटिंग लावताना कुंडी कशी भरावी या रिगार्डिंगचा देखील इन डिटेल व्हिडिओ मी चॅनलला शेअर केलेला आहे. आणि घरच्या घरी कंपोस्ट कसं बनवावं ते देखील किचन वेस्टपासून असो किंवा फुलांपासून असो, त्या रिगार्डिंग देखील तुम्हाला बरेच असे व्हिडिओ चॅनलला मिळून जातील. सो नक्कीच त्या व्हिडिओंना भेट द्या आणि परफेक्ट असं पॉटिंग मिक्सचर तुम्ही देखील अगदी घरच्या घरी तयार करू शकतात. सो मंडळी, आता हॅक नंबर 2 म्हणजेच Pruning. यासाठी आपल्याला फांद्यांची छाटणी करणं गरजेचं आहे. सो आता सेकंड इम्पॉर्टंट पार्ट म्हणजेच Pruning. छाटणी हा झाडांच्या वाढीचा गुपित असा मंत्र आहे. छाटणी का असायला हवी? जुन्या सुकलेल्या फांद्या काढल्या की झाडाची ताकद ही वाया जात नाही, नवीन कळ्या फुटतात, झाडं दाट होतात आणि झाडांना व्यवस्थित असा शेप येतो, झाडंही आकर्षक होत असतात. उदाहरणार्थ कढीपत्ता असो, गुलाब असो, जास्वंद असो, मोगरा असो, या झाडांची Pruning जर आपण केली नाही तर मात्र झाडंही फक्त उंच वाढत जातात, त्यांना फुलं देखील कमी येतात आणि फांद्या देखील कमी येतात. सो झाडांना नेहमी बहरत ठेवण्यासाठी नेहमी आपण झाडांची कटिंग करायला हवी. त्यासाठी मात्र नेहमी स्वच्छ धारदार कात्री सेकॅटर्स वापरा. फुलं संपल्यावर जुन्या फांद्या काढून टाका. सीझन बदलल्यावर देखील एकदा झाडांची Pruning ही केलीच पाहिजे. ही एक छोटीशी स्टेप केली की मात्र तुमचं झाड पुन्हा डबल आणि नव्यासारखं दिसायला लागत असतं. सो मी आत्ताच सीझन चेंज झाला म्हणजे सप्टेंबर महिना स्टार्टिंग झाला आणि मी कढीपत्त्याची या ठिकाणी Pruning केलेली आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच झाडांची देखील केलेली आहे. सो तुम्हाला कढीपत्त्याविषयी देखील अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर त्यावर देखील बरेच असे व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. So hack number 2 and step number 2 pruning is the most important part in our gardening. So या ठिकाणी माझं Pruning कंप्लीट झालेलं आहे. सो नाव हॅक नंबर 3 जे आहे Peel Fertilizer म्हणजेच फळांच्या सालीचं खत. आपल्या किचनमध्ये रोज उरलेल्या फळांची सालं, फळच नाही भाज्यांची सालं असो, काकडीची साल असो किंवा गाजरची साल असो, रोज तर बऱ्याच अशा साली किचन वेस्टमध्ये निघत असतात. सो ही फळांची साल झाडांसाठी सोनं आहे. कचऱ्यात टाकण्याऐवजी त्याचंच आपण ऑर्गॅनिक खत तयार करू शकतो. ते देखील दोन मेथडने. फर्स्ट स्टेप म्हणजे सिम्पल मेथड, जिला आपण पावडर फर्टिलायझर देखील तयार करू शकतो. सेकंड म्हणजे अशा प्रकारचं लिक्विड फर्टिलायझर. ताज्या सालींना मिक्सरमध्ये वाटून तुम्ही पाण्यात मिसळा किंवा अशा प्रकारे ओव्हरनाईट तुम्ही पाण्यामध्ये एका जारमध्ये त्याला तुम्ही एका रात्रीसाठी किंवा दिवसासाठी अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करू शकता. आठवड्यातून एकदा झाडांना या सालींचं पाणी घाला किंवा या सालींचं स्प्रे करा. 24 तासानंतर तयार झालेलं फळांच्या साली भिजून हे जे पाणी आहे किंवा हे जे लिक्विड फर्टिलायझर आहे त्याला तुम्हाला डायल्यूट करून घ्यायचं आहे आणि ते तुम्ही थेट मातीत किंवा झाडांवर त्याचा स्प्रे करू शकता. किंवा सेकंड मेथड म्हणजेच आपलं पावडर फर्टिलायझर. या साली उन्हात वाळवून बारीक करून पावडर बनवायची. त्यानंतर तुम्ही कुंडीत त्याला डायरेक्ट झाडांच्या मुळाशी टाकू शकतात किंवा पावडर देखील तुम्ही अशा प्रकारे 24 तासासाठी पाण्यामध्ये भिजत घालून नंतर थेट तुम्ही झाडांच्या मुळाशी देऊ शकता. सो मी एका रात्रीसाठी या साली भिजत घातलेल्या होत्या आणि सेकंड डे या ठिकाणी लिक्विड फर्टिलायझर हे तयार झालेलं होतं. तयार झालेलं हे लिक्विड फर्टिलायझर मी गाळून अशा प्रकारे त्याला प्लेन वॉटरमध्ये डायल्यूट करून नंतर झाडांना देऊन घेतलेलं आहे. मंडळी, हे झाडांसाठी भरपूर असं फायदेशीर आहे. फुल झाडांसाठी तर मात्र खूप उपयुक्त ठरत असतात. 15 दिवसातून किंवा महिन्यातून एकदा तुम्ही अशा प्रकारे सालींचं जे काही खत आहे ते मातीमध्ये डायरेक्ट देऊ शकतात. मंडळी, तयार झालेलं किचन वेस्ट लिक्विड फर्टिलायझर प्लांट्सच्या वाढीसाठी आवश्यक असलेले पोषक तत्व पुरवते, जसे की नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम. तसेच यामध्ये मायक्रोन्यूट्रिएंट असतात, त्याचप्रमाणे बॅलन्स हार्मोन्स देखील असतात, ज्यामुळे प्लांट्सची चांगली वाढ होते आणि त्याचप्रमाणे प्लांट्सची ग्रोथ देखील होत असते. प्लांट्सला ग्रो करण्यासाठी देखील. सो मंडळी, या ठिकाणी मी जे काही लिक्विड फर्टिलायझर होतं त्याला प्लेन वॉटरमध्ये डायल्यूट करून झाडांना देऊन घेतलेलं होतं. याचप्रमाणे मी या ठिकाणी जे काही रताळ्याच्या साली होत्या आणि काकडीच्या ज्या साली होत्या त्यांचं हे लिक्विड फर्टिलायझर तयार केलेलं होतं. त्याप्रमाणे तुम्ही ओनियन पील लिक्विड फर्टिलायझर, लसणाच्या सालींचं असो, केळीच्या सालीचं असो आणि हे जे पावडर फॉर्मला फर्टिलायझर आहे, सो हे संत्र्यांच्या सालीचं पावडर फर्टिलायझर आहे. या रिगार्डिंगचे एक नाही तर अनेक व्हिडिओ तुम्हाला चॅनलला मिळून जातील. सीझन वाईज आपण किती प्रमाणात कुठल्या खतांचा वापर करणं गरजेचं आहे मी बऱ्याच अशा व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. त्यामुळे माझ्या गार्डनिंगमध्ये एक रुपयाही खर्च न करता माझं प्रत्येक जे काही प्लांट आहे ते अगदी हिरवगार टवटवीत असतं आणि मला भरभरून असे फुलं देखील ते नेहमी देत असतात. सो नक्की ते व्हिडिओ तुम्ही चेकआउट करा. सो तुमच्या देखील झाडांना असेच भरभरून फुलं येतील, ते देखील अगदी निशुल्क. सो हे झालं हॅक नंबर 3 म्हणजेच पील लिक्विड फर्टिलायझर. त्यानंतर येतो हॅक नंबर 4, ज्यामध्ये आपण Perliteचा वापर करून घेणार आहोत. मंडळी, जड काळी माती किंवा चिकट माती जर तुमच्या कुंडीत असेल त्यामुळे झाडांच्या रूट्सला ती माती दाबून टाकत असते आणि जर तुम्ही मातीमध्ये Perlite घातलं तर त्यामुळे माती देखील फ्लफी होत असते आणि रूट्सला श्वास देखील घेता येत असतो. मंडळी, Perlite गार्डनिंगसाठी महत्त्वाचा का आहे? सॉईल एअरेशन यामुळे सुधारत असतं. एअर पॉकेट्समुळे रूट्सला सतत ऑक्सिजन मिळत असतो. त्याचप्रमाणे ड्रेनेज देखील वाढवला जात असतो. जास्त पाणी झटकन कुंडीच्या बाहेर येत असतं, त्यामुळे वॉटर लॉगिंग हा या ठिकाणी टाळत असतो. त्याचप्रमाणे कॅपिलरी ॲक्शन कंट्रोल देखील करत असतो. पाणी आणि न्यूट्रिएंट रूट्सकडे अगदी इझिली सप्लाय होत असतात. त्याचप्रमाणे जे काही स्टराईल सबस्टन्स असतात यामध्ये जे काही बॅक्टेरिया असो, फंगस असो किंवा इन्सेक्ट एग्स जे असतात, जर तुम्ही Perliteचा वापर मातीमध्ये केला तर मात्र असे इन्सेक्ट एग्स मात्र मातीमध्ये तयार होत नसतात. बऱ्याच लोकांच्या कंप्लेन असतात की मातीमध्ये गोगलगाय येत असते किंवा काळ्या मुंग्या येत असतात किंवा बरेच असे वेगवेगळे कीटकचा अटॅक हा सारखा होत असते. सो त्यासाठी Perlite हा एक बेस्ट ऑप्शन आहे. सो तुम्ही अजूनही जर Perliteचा वापर तुमच्या बाल्कनीतील झाडांमध्ये केला नसेल तर मात्र नक्की करून बघा. खूप छान असा इफेक्टिव्ह असा त्याचा वापरही आहे आणि त्याचा रिझल्ट देखील तसाच आहे. मंडळी, Perliteमुळे रूट्सला हवा मिळते, झाडं पटापट वाढतात. मनी प्लांट असो, मोगरा असो, गुलाब असो किंवा अशा जे काही कलम असतात, कटिंग असतात जो आपण पाण्यात लावत असतो त्या जागी जर तुम्ही Perlite प्लस थोडीशी कोकोपीट प्लस मातीमध्ये जर ती लावली तर मात्र कटिंगला पटकन रूट्स फुटत असतात. खूप मोठ्या झाडांसाठी किंवा शेतामध्ये Perliteचा उपयोग होत नाही. Perlite मुख्यतः कुंडीतील झाडं असो किंवा जे काही इंडोर प्लांट्स असतात किंवा ज्या काही कटिंग्स असतात त्यासाठी वापरला जात असतो. वजनाने अगदी हलका असतो आणि मातीमध्ये जर मिक्स केला तर मात्र याने ड्रेनेज हा जबरदस्त सुधारत असतो. तर मंडळी, आजच्या P Letter Gardening Hacksमध्ये आपण 4 असे भन्नाट सिक्रेट असे जे काही हॅक्स पाहिलेले आहेत त्यामध्ये Perlite देखील खूप महत्त्वाचा आहे. आणि अजूनही जर तुम्ही Perliteचा वापर करत नसणार आणि तुम्हाला अजून Perliteविषयी इन डिटेल माहिती जाणून घ्यायची असेल तर मात्र मी 1 ते 2 दिवस आधीच Perlite डिटेल व्हिडिओ शेअर केलेला आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही नक्की चेकआउट करा. मंडळी, P Letter Gardening Hacksमध्ये आपण जे काही आज 4 भन्नाट सिक्रेट्स पाहिलेले आहोत त्यामध्ये पॉटिंग सॉईल मिक्सचर, ज्याने झाडाला योग्य मातीचं मिश्रण दिलं की मात्र झाडाची जी रूट्स आहेत ती स्ट्रॉंग होत असतात. जर Pruning केली तर मात्र योग्य वेळी योग्य छाटणी केल्यावर झाड मात्र दाटसर आणि छान फळं फुलं त्यापासून आपल्याला दुप्पट मिळत असतात. Peel Fertilizer अगदी घरातल्या किचनमधून मिळालेल्या साली झाडांना पोटॅशियम जबरदस्त असं बूस्ट देत असतात आणि Perlite तर माती अगदी हलकी, हवा खेळती आणि रूट्सला तंदुरुस्त ठेवण्यासाठी एकदम उत्तम असा उपाय आहे. हे चारही हॅक्स तुम्ही वापरल्या जर तुमच्या बागेमध्ये खरंच हिरवीगार आणि जिवंत अशी तुमची झाडं दिसतील. यातील कोणता हॅक तुम्हाला जास्त आवडलेला आहे किंवा तुम्ही याआधी वापरून पाहिलेला आहेत का, मला कमेंटमध्ये जरूर लिहा. आणि अजून अशाच गार्डनिंग टिप्स आणि A to Z gardening हॅक्ससाठी मात्र चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉन प्रेस करून ऑलचं ऑप्शन सिलेक्ट करा, जेणेकरून येणाऱ्या लॉंग आणि शॉर्ट दोन्ही व्हिडिओ पाहता येतील. शॉर्ट व्हिडिओ थ्रू देखील मी छोट्या छोट्या गार्डनिंगच्या टिप्स तुमच्याशी वेळोवेळी शेअर करत असते. आणि अजूनही जर मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर मात्र त्या ठिकाणी देखील नक्की फॉलो करून घ्या आणि व्हिडिओ मात्र जास्तीत जास्त तुमच्या प्लांट लवर फ्रेंड्सपर्यंत शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत मात्र तुम्ही देखील यापैकी नक्कीच एखादा हॅक ट्राय करा आणि रिझल्ट काय आला आहे ते देखील मला कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तोपर्यंत मात्र तुमची आणि तुमच्या झाडांची देखील काळजी घ्या. So take care and bye friend. Happy gardening, healthy gardening.